वडजाई दत्त विहारमध्ये दुर्गा दौडचे उत्साहात स्वागत. वाघोली प्रतिनिधी विनायक साबळेसह नितीन शिंदे. आव्हाळवाडी, तालुका हवेली येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आव्हाळवाडी यांच्या वतीने सोमवारी दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता दुर्गा माता दौड मोठ्या भक्तिभावात व उत्साहात पार पडली. ग्रामदैवत खंडोबा मंदिर, निळकंठेश्वर मंदिर, मुख्य रस्ता, श्री दत्त मंदिर व तुळजाभवानी माता मंदिर या पवित्र मार्गाने निघालेल्या या दौडीमध्ये ग्रामस्थ, श्री शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते, तरुण व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले. या दौडीदरम्यान कार्यकर्त्यांच्या हातातील भगवा ध्वज आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. ग्रामस्थ महिलांनी घरासमोर रांगोळ्या काढल्या, ताट ओवाळून पारंपरिक पद्धतीने दौडीचे स्वागत केले. दत्तविहार येथील लहान मुलांचा सहभाग विशेष आकर्षण ठरला. दौडीच्या माध्यमातून हिंदू जनजागृती, सामाजिक एकात्मता आणि सांस्कृतिक परंपरेचे जतन या संदेशाचा प्रसार झाला. दुर्गा माता दौडीमुळे संपूर्ण दत्तविहार भक्ती, उत्साह आणि एकतेच्या रंगात रंगून गेले होते.
भवानी माता की जय, अंबा माता की जय, दुर्गा माता की.